माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गणेशोत्सव काळामध्ये स्वइच्छेने दिलेली वर्गणी घ्या, जबरदस्तीने वर्गणी मागू नका. मंडपांसाठी सार्वजनिक रस्त्याचा 2/3 भाग मोकळा सोडावा. पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. इतर धर्मियांच्या भावना दुखावणार नाही याची खबरदारी घ्यावी. कोणतीही अफवा पसरवू नये. नियमांचे पालन करून उत्सव साजरा करावा, अशा सूचना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्व गणेशोत्सव मंडळांना केल्या आहेत. गणेशोत्सवाच्या निमित्ताने गुरुवारी दिनांक 29 रोजी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली आयुक्तालयामध्ये शांतता समितीची बैठक पार पडली. याप्रसंगी 2023मधील गणेशोत्सव समाजाभिमुख देखावे, वृक्षारोपण, व्याख्यान, आरोग्य शिबिर, डीजे मुक्त मिरवणूक, पारंपरिक वाद्य, रक्तदान असे सामाजिक उपक्रम घेणाऱ्या 8 मंडळांचा गौरव करण्यात आला. तसेच मंडळांना काही सूचना देखील देण्यात आल्या. सर्वोच्च न्यायालयाने ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे. मंडळांनी महावितरणकडून अधिकृत विद्युत जोडणी घ्यावी. मंडपात शॉर्ट सर्किट होणार नाही, इजा अथवा धोका होणार नाही याची दक्षता घ्यावी. मिरवणुकीमध्ये मोठे व लांब कंटेनर वापरू नये. त्या वाहनांना RTOकडील परवानगी हवी. मिरवणूक संवेदनशील ठिकाणी जास्त रेंगाळ ठेवू नये. मिरवणुकीवेळी ट्रिपल सीट फिरू नये. तसेच सर्व गणेशोत्सव मंडळांनी आपापल्या मंडळामध्ये CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था करावी, अशा सूचना पोलीस आयुक्तांकडून सर्वांना देण्यात आल्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.